नमस्कार मंडळी, आज आलो आहे मी आमच्या ऑफिसच्या पार्टीसाठी आणि जियाला घेऊन आलो आहे. तो सीवूड्स मॉलमध्ये आहे मी, तुम्ही पाहताय. आणि आज काहीतरी भौतिक पिकाचूचा जन्मदिवस आहे वाटतं. सो संपूर्ण मॉलमध्ये तुम्ही पाहताय पिकाचूची ही खूप मोठी आज तुम्ही म्हणाल ॲडव्हर्टायझिंग म्हणा तर भरपूर आहे. तुम्ही पाहताय सगळं. आणि हा मॉल अगदी प्रशस्त सीवूड मॉल तुम्ही बघताय. आणि जियाने घेतलेले आहे पॉकीमॉन कॅप. या जिया, चलो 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 वरती चला. पॉकीमॉन कॅप. अरे वो नीचे मोड़, नीचे मोड़.
Shoulders, tap your shoulders. Ajit.
आणि तुम्ही पाहताय थोडेसे असे फनी गेम्स चालू आहेत लहान मुलांसाठी, जी आपण तिकडे खेळता. बघूया आता काय होतंय. गंमत जम्मत बघत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
अरे मते मेहता, ओके, पटेल मेहता, कुछ बोलो, पटेल ही आ जाता पटेल. Okay, Shri, you can stand with her. उनके साथ खड़े हो जाओ. Two, three, go. Tap your knees. Tap your knees. Your bums. Tap your bums. Tap your bum. Okay. Tap your toes. Toes. Your hand. Head, shoulder, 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 shoulder. Come. Come.
Jiya, ए बालाजी, तिशा. आता हा तुम्ही वरून व्ह्यू पाहताय, सुंदर दिसतोय आणि पूर्ण पिकाचूची गर्दी दिसते आणि पिकाचूच्या फॅन्सची बाबा बाबा तफान तुफान तुफान पिकाचूचे फॅन आहेत पूर्ण जगभरात. आणि त्यातले मला वाटतं आता हे इथे आलेले आहेत फॅन्स सीवूड्स मॉल्समध्ये आणि पिकाचूच्या गमती जमती पाहण्यासाठी. आणि जिथे डिनर आयोजित केलेलं आहे तिथे आम्ही डिनरला आलेलो आहोत पार्टीसाठी, मी and my little daughter. Hi. आणि मग काय, मस्तपैकी हॉटेल पंजाब ग्रिलमध्ये ही पार्टी आम्ही एन्जॉय केली. आणि जिया काय बघा कुछ नको. आता गंमत जमत बघा, सगळेजण बसलेले आहेत आपापल्या काउंटर. ही माझ्या फॅमिलीसाठी टेबल पूर्ण बुक होता आणि जिया एन्जॉय करते. जिया म्हणजे जिया आणि सगळा स्टाफ इथे विथ the family आहे मंडळी. सो होप व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि नंतर मी आणि जियाने एन्जॉय केलं. तर मग व्हिडिओ कशी वाटली ती सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.